नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाडा येथील दौरा डॉक्टर आशिष देशमुख श्री कोलबा स्वामी देवस्थान क्रिकेट उद्घाटन आणि पक्षप्रवेश. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा येथे दिनांक चार फेब्रुवारीला सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी श्री कोलबा स्वामी देवस्थान येथे दर्शन करण्यात आले. तसेच धापेवाडा एकता क्रिकेट क्लब येथे उद्घाटन डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. भडांगी या गावचे सरपंच काँग्रेस पक्षाचे असून यांनी काँग्रेसला रामराम करून भंडागी सरपंच सीताराम उईके आणि महेंद्र करडभाजने डॉक्टर आशिष देशमुख यांच्यावर विश्वास ठेवून बीजेपीमध्ये प्रवेश कार्यकर्त्यांसह घेण्यात आले. भडांगी हे गाव काँग्रेस पक्षाचे गड असून बीजेपीच्या वाटेवर एक खूप मोठा झटका देण्यात आले. डॉक्टर आशिष देशमुख यांनी खेळाडूकरिता जागा उपलब्ध करून देणार असा विश्वास खेळाडू यांना देण्यात आला. तेथे प्रमुख पाहुणे मनोहर कुंभारे, संजय टेकाडे, संदीप उपाध्याय, दिलीप धोटे, सरपंच मंगलाताई शेटे, राजेश शेटे, मनोहर काळे, अध्यक्ष मंगेश कोठाडे, उपाध्यक्ष हिरामन तुरणकर, सचिव मंगेश मदनकर, राजू भोंगाडे, मनोज पराते, संजय बिंड, मंगेश चोरे, रोशन भालेराव, आशिष ढोले, वैभव दुरुगवार, बबलू भगत, रमेश राजगुरे आणि सर्व क्रिकेट टीमचे सहकारी मित्र उपस्थित होते. नागपूर प्रतिनिधी एशिका धार्मिकची रिपोर्ट.